नमस्कार. आज आपण एका अत्यंत गंभीर आणि खरं तर गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत.
हो, नमस्कार. आपल्याकडे संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेचा एक महत्त्वाचा अहवाल आहे आणि त्याच्याशी संबंधित एक बातमीलेख पण आहे.
बरोबर. आणि हे दोन्ही स्रोत थेट बोट ठेवतात इस्रायलच्या ताब्यातील पॅलेस्टिनी प्रदेशातील परिस्थितीवर.
अगदी. आणि त्यात काही कॉर्पोरेट कंपन्या कशा प्रकारे सामील असू शकतात यावर भर आहे.
हो, आणि यातला जो मुख्य दावा आहे तो खूपच धक्कादायक आहे, नाही का?
नक्कीच. म्हणजे अहवाल असं म्हणतोय की काही कंपन्यांनी केवळ अधिग्रहणाच्या अर्थव्यवस्थेला मदत केली नाही.
जी आधीपासूनच होती.
हो, जी आधीपासून होती, पण ऑक्टोबर 2023 नंतर ती एका वंशसंहारक अर्थव्यवस्थेत बदलण्यात हातभार लावला आणि त्यातून नफा कमवला.
बापरे, म्हणजे हा खूपच मोठा आरोप आहे. तर आज आपण याच स्रोतांच्या आधारे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया की नक्की कोणत्या कंपन्या आणि कशा प्रकारे या आरोपांमध्ये येत आहेत.
हो, पण हे स्पष्ट करायला हवं की आपण फक्त या स्रोतांमध्ये जी माहिती दिली आहे, जे आरोप केले आहेत, त्यावरच बोलत आहोत. आपण स्वतःहून काही भर टाकत नाहीये.
अगदी बरोबर. ही चर्चा पूर्णपणे त्या स्रोतांवर आधारित आहे.
तर अहवालाचा मुख्य मुद्दा हाच आहे की अनेक कंपन्या त्या केवळ ताब्याला किंवा वर्णभेदालाच पाठीशा देत नाहीयेत, तर ऑक्टोबर 2023 नंतर ज्या कथित वंशसंहारक कृती झाल्या त्यांनाही पाठीशा देत आहेत आणि त्यातून म्हणजे आर्थिक फायदा मिळवत आहेत.
आणि मला वाटतं यात एक ऐतिहासिक संदर्भ पण दिलाय. वसाहतवादी वंशवादी भांडवलशाही असा शब्द वापरलाय अहवालात.
बरोबर, कोलोनियल रेसिस्ट कॅपिटलिझम. म्हणजे असे मोठे प्रकल्प अनेकदा कॉर्पोरेट जगाच्या मदतीनेच शक्य होतात, हा इतिहास आहे असं अहवाल सुचवतो.
आणि ऑक्टोबर 2023 नंतर परिस्थिती आणखी बिकट झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, जिथे कंपन्यांचा सहभाग थेट या कथित वंशसंहारक अर्थव्यवस्थेशी जोडला गेला आहे असा अहवाल मांडतो. आता आपण बघूया की वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये हे कसं दिसतंय. सुरुवात करूया लष्करी आणि तंत्रज्ञान क्षेत्रापासून.
हो, कारण इथे तर खूप मोठी नावं आहेत. Lockheed Martin.
Raytheon, अगदी. F-35 jets Lockheed मार्टिनचे, रेथिओनचं आयर्न डोम मिसाईल सिस्टीम.
आणि ही शस्त्र बॅटल प्रूव्हन म्हणजे युद्धात आजमावलेली म्हणून विकली जातात. हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे ना?
तो खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण मग त्याची किंमत वाढते, मागणी वाढते.
आणि मग तंत्रज्ञान कंपन्या, त्यांची काय भूमिका आहे?
त्यांची भूमिका पण खूप मोठी दिसते आहे. म्हणजे गुगल, ॲमेझॉन, मायक्रोसॉफ्ट यांचा प्रोजेक्ट निंबस नावाचा क्लाउड प्रकल्प आहे.
अच्छा, तो इस्रायली सरकार आणि लष्करासाठी आहे वाटतं.
हो, तसंच IBMचा लोकसंख्या डेटाबेस, पालंतीर टेक्नॉलॉजीजची AI वापरून लक्ष साधणारी प्रणाली.
म्हणजे पाळत ठेवणे, डेटा विश्लेषण.
अगदी.
आणि लष्करी निर्णयात मदत करणे, या सगळ्यासाठी या कंपन्यांच्या सेवा वापरल्या जात असल्याचा आरोप आहे. एका इस्रायली अधिकाऱ्याने तर क्लाउड तंत्रज्ञानाला शस्त्र म्हटल्याचा उल्लेख पण आहे अहवालात.
बापरे. आणि एका बातमीलेखात तर आकडे पण दिले होते, प्रतिमृत्यू किती नफा वगैरे.
हो, ANNच्या लेखात तसा दावा आहे की प्रतिमृत्यू अंदाजे 2.7 ते 3.1 कोटी रुपये नफा कमावला गेला. अर्थात हे त्या बातमी स्रोताचं विश्लेषण आहे, पण आकडे धक्कादायक आहेत.
नक्कीच. आता बांधकाम क्षेत्राकडे वळूया. तिथे काय चित्र आहे?
तिथेही आरोप गंभीर आहेत. कॅटरपिल्लरचे D9 bulldozer,
हो, ते तर नेहमीच चर्चेत असतात.
ह्युंदाई, वोल्वो यांची जी अवजड यंत्रसामग्री आहे ती गाझामध्ये मोठ्या प्रमाणावर घरं आणि पायाभूत सुविधा नष्ट करण्यासाठी वापरली गेली. आकडेवारी पाहिली तर जवळपास 70% इमारती, 80%पेक्षा जास्त पिकं नष्ट झाल्याचं म्हटलंय.
म्हणजे विनाशामध्ये थेट सहभाग.
इतकंच नाही तर ह्याच कंपन्यांची यंत्र वसाहतींच्या बांधकामासाठीही वापरली जात असल्याचा आरोप आहे.
म्हणजे दुहेरी भूमिका दिसते इथे. एका बाजूला विध्वंस आणि दुसऱ्या बाजूला नवीन बांधकाम, जे आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार वादग्रस्त आहे.
अगदी. आणि ह्यात हायडेलबर्ग मटेरियलसारख्या कंपन्या खाणकामासाठी आणि CAF सारखी कंपनी जेरुसलेम लाईट रेलसाठी, म्हणजे वसाहतींना जोडणाऱ्या प्रकल्पांमध्ये सामील असल्याचा आरोप पण आहे.
नैसर्गिक संसाधनांच्या बाबतीत काय?
तिथे पण कंपन्या आहेत. मेकरॉट ही इस्रायली कंपनी पाणी पुरवते. ड्रमंड आणि ग्लेनकोर कोळसा पुरवतात. शेवरॉन नैसर्गिक वायू, BP इंधन.
आणि हा सगळा पुरवठा इस्रायली अर्थव्यवस्थेला आणि लष्कराला ऊर्जा देतो.
बरोबर. आणि अहवालानुसार याचाच वापर पॅलेस्टिनी संसाधनांवर नियंत्रण ठेवायला आणि गाझामध्ये जी बिकट परिस्थिती आहे ती निर्माण करायला होतो.
आणि या सगळ्याला पाठिंबा देणारी आर्थिक यंत्रणा पण आहेच.
नक्कीच. फायनान्स सेक्टर बँका आहेत, BNP Paribas, Barclays, ज्या इस्रायली सरकारी बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करतात.
आणि मोठ्या गुंतवणूक कंपन्या, ब्लॅकरॉक, व्हॅनगार्ड.
हो, त्यांचं नाव पण आहे त्या. आणि अगदी काही देशांचे पेन्शन फंडसुद्धा, जसं की नॉर्वेचा GPFG, कॅनडाचा CDPQ, हे शस्त्र आणि तंत्रज्ञान कंपन्यांमध्ये मोठी गुंतवणूक करत असल्याचं अहवालात म्हटलंय.
म्हणजे ही साखळी खूप मोठी आणि गुंतागुंतीची आहे.
अजून काही उदाहरणं आहेत. Booking.com, Airbnb सारख्या ऑनलाईन ट्रॅव्हल कंपन्या, त्यांच्यावर वसाहतींमधील मालमत्ता लिस्ट करून नफा कमावल्याचा आरोप आहे.
आणि शिक्षण संस्था पण.
हो, हे जरा अनपेक्षित वाटेल, पण MIT, जर्मनीची TUM, Edinburgh विद्यापीठ यांच्यावर इस्रायली लष्करी आणि तंत्रज्ञान कंपन्यांसोबत संशोधन भागीदारी केल्याचे आरोप आहेत.
आता हे सगळं आंतरराष्ट्रीय कायद्याच्या दृष्टीने कसं पाहिलं जातं? म्हणजे कंपन्यांची काही जबाबदारी असते का?
नक्कीच असते. अहवाल UN Guiding Principles on Business and Human Rights म्हणजे UNGPचा आधार घेतो. आंतरराष्ट्रीय मानवतावादी कायदा, आंतरराष्ट्रीय फौजदारी कायदा यांचा संदर्भ देतो.
आणि ते काय सांगतात?
ते स्पष्ट सांगतात की कंपन्यांनी मानवाधिकार उल्लंघनांना कारणीभूत ठरू नये, त्यात योगदान देऊ नये किंवा त्यांची थेट जोडलं जाऊ नये.
आणि विशेषतः अशा संघर्षग्रस्त भागात काम करताना कंपन्यांनी अधिक जास्त काळजी घ्यायला हवी, ज्याला heightened human rights due diligence म्हणतात. म्हणजे नुसता नफा बघून चालणार नाही.
अजिबात नाही.
आणि अहवालात असंही म्हटलं आहे की आंतरराष्ट्रीय न्यायालयात ICJ जी वंशसंहाराच्या धोक्याची केस चालू आहे आणि आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाने ICC जे अटक वॉरंट्स काढले आहेत, त्यामुळे कंपन्यांवरील कायदेशीर धोका वाढला आहे.
अच्छा, तर थोडक्यात सांगायचं झाल्यास या स्रोतांनुसार.
हो, या स्रोतांनुसार लष्करी, तंत्रज्ञान, बांधकाम, नैसर्गिक संसाधने, वित्त आणि शिक्षण अशा अनेक क्षेत्रातील जागतिक कंपन्या पॅलेस्टिनी प्रदेशातील गंभीर मानवाधिकार उल्लंघनांमध्ये आणि संघर्षात आर्थिकदृष्ट्या गुंतलेल्या आहेत आणि नफा कमवत आहेत, असे गंभीर आरोप या अहवालात आणि संबंधित बातमीत केले गेले आहेत.
हे सगळं ऐकल्यावर आणि या अहवालातील तपशील पाहिल्यावर एक मोठा प्रश्न मनात येतोच. जर कंपन्यांचा सहभाग इतक्या वेगवेगळ्या स्तरांवर आणि इतका खोलवर रुजलेला असेल, जसा हा अहवाल दावा करतोय, तर मग अशा जागतिक अर्थव्यवस्थेत खरं उत्तरदायित्व म्हणजे अकाउंटेबिलिटी कशी प्रस्थापित करायची?
हाच खरा कळीचा मुद्दा आहे. जिथे नफ्याचे हेतू आणि भूराजकीय हितसंबंध मानवी हक्कांशी इतके जोडलेले दिसतात,
तिथे कंपन्यांना जबाबदार कसं धरायचं आणि भविष्यात अशा गोष्टी टाळण्यासाठी काय ठोस पावलं उचलावी लागतील, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे जो हे स्रोत आपल्यासमोर ठेवतात.